हाय एव्हरीवन, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा फ्रेश व्हिडिओमध्ये. तर बघा, सकाळी सकाळी माझे मेथीचे पराठे बनवणं चालू आहे. आंघोळ वगैरे केली आणि स्वयंपाकाला लागलेले आहे. वेदांत अजून काही उठलेला नाही बघा. ऑलरेडी आंघोळीच्या अगोदर मगाशी मेथी वगैरे कट करून घेतली आणि पीठ घेऊन त्यामध्ये मसाले पण बरेचसे ॲड केलेले होते. आता फक्त थोडीशी चटणी ॲड केलेली आहे मी आणि मीठ राहिलं होतं ॲड करायचं ते केली. भरपूर अशी मेथीची भाजी बारीक कट करून घेतली आणि काल निवडून ठेवलेली होती, पण त्याचे जरा देठ भाजीसाठी आपण जरा थोडेसे एक्स्ट्राचे देठ घेत असतो, पण आता पराठे करायचे म्हटलं का देठ चालत नाहीत, फक्त पानं पानं घ्यावे लागतात. सो मग त्यासाठी मला त्याच्यामध्ये वेळ गेला भरपूर असा देठ निवडण्यामध्ये अजून परत एकदा. तर मग आंघोळीच्या अगोदर माझं तेच काम झालेलं आहे, देठ निवडणं आणि मेथी बारीक कट करून पिठामध्ये ॲड केलेली आहे, फक्त मळायचं राहिलेलं होतं. तर बघा आता मळून घेत आहे आणि भिजायला आता पीठ काही वेळ नाही आहे, डायरेक्टली पीठ मळून घेणं आणि लगेच लाटून घेणं पराठे असं होईल आता. तर बघा फायनली थोडं थोडं पाणी ॲड करत करत मळून घेतलेलं आहे मी पीठ आणि नंतर सगळ्यात शेवटी छान असं मऊ करून घ्यायचं जरा होईल तेवढं आणि नंतर सगळ्यात शेवटी थोडंसं तेल ॲड करायचं त्यावरती आणि ठेवून द्यायचं भिजायला.
वेदांत, ए वेदू, उठ बाळा, उठ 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 उठा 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 उठ, बघ किती वाजलेत, उठ ना, उठ उठ उठ, बघ किती वाजले, सहा सात वाजायला लागले, बघ आठ, चल आठ वाजले, उठ पटकन, आंघोळ करायची, ब्रश कर, उठ ना. तर बघा वेदांत उठत आहे, तोपर्यंत मी दोन तीन पराठे करून घेते त्याच्यापुरते,
तर बघा आता वेदांत उठेल तोपर्यंत मी त्याच्यासाठी दोन तीन पराठे लाटून घेते आणि बाकीचे नंतर करणार आहे, कारण आता वेळ नाही आहे सगळे करायला त्यासाठी.
बाकीच्या नंतर करणार आहे कारण आता वेळच नाही राहिला.
तर बघा तो उठत आहे तोपर्यंत करून घेते मी पटकन. आणि फायनली बघा इकडे करायला घेतलेले आहेत पराठे. अगोदर तवा घेतला आणि गरम करायला ठेवला आणि कसं हे पराठे करायला घेतलं का लगेच एक एक करणं आणि एक एक भाजून घ्यावे लागते, नाही तर चिकटून बसतात एकाला.
पीठ अजून काही एवढं छान भिजलेलं नाही, पण आता काय करणार, वेळ पण नाही लेट करण्यासाठी, जसे येतील तसे बनवून घेते आता.
तर एवढं पीठ काही छान भिजलेलं नाहीये तरी पण बघा वेळ नव्हता त्यासाठी.
आणि तरी पण ठीक आहे, काही नाही, छान होतील, असं काही एवढं लगे होणार नाही, क्रॅक वगैरे येणार नाही, छान होत हो छान होतील. आणि बघा फोल्ड करून केलेले आहेत मी, कारण असे बिना फोल्डचे जर केले तर असे कडक होतात आणि थोडं पण सॉफ्ट होणार नाहीत त्यासाठी. आणि फोल्ड केल्यावर छान मऊ मऊ राहतात, त्यासाठी बघा फोल्ड केल्यावर मस्त होत आहेत. आणि यामध्ये मी हळद ॲड केलेली नाही आहे, कारण मला हळद नाही आवडत बघायला. जेव्हा आपण भाजतात ना तेव्हा मला ते हळदीचा टाकलेला आवडत नाही, असं छान दिसतं पराठा दिसायला बिना हळदीचा, तर मी त्यामध्ये हळद नाही ॲड केलेली. म्हणजे अकॉर्डिंग टू our choice करू शकता आपण हळद पण ॲड. सो फायनली एक पराठा झालेला आहे आणि मी बघा असेच भाजून घेतलेले आहेत आणि जाळीवर ठेवते, म्हणजे कसं पटकन थंड होतील, म्हणजे टिफिनमध्ये पॅक करता येतील मला त्यासाठी. तर बघा दोन तीन करून घेत आहे. फायनली झालेले आहेत माझे पराठे बनवून. बघा बाकीचं झाकून ठेवलेलं आहे, आता आल्यावर करून घेते नंतर. आणि बघा किती मस्त झालेले आहेत, एकदम छान झालेत.
हम्म गीते बघते ब्रश आणि ते कर पटकन ब्रश. बघा आजचं सुंदर असं वातावरण आहे, फ्रेश मस्त ऊन पडलेलं आहे आणि छान आहे आजचं वातावरण. बघा पराठ्याचा. ओके, हँड वॉश केलास का? सॉस नको, अगोदरच तुला सर्दी खोकला झाला. इकडे हो चल, एवढा फिनिश करा म्हणजे फुल होतंय टमी, ठीक आहे. आणि आटपटपट फिनिश कर. कुठे बाहेर जायलास, इकडे खा ना बाबा. ए तसं नसतंय करायचं, it is bad habit. मध्ये बसून मध्ये बस आणि इथे खा रे, इथे बस ना, तिथे कुठे आहे वेदांत, जर ऐक जरा थोडं तरी.
आणि बघा त्याचा नाश्ता आवरत आहे तोपर्यंत बॉटल भरून घेत आहे. बॉटल आणि टिफिन पॅक करून ठेवते, म्हणजे रेडी होते, नंतर लक्षात राहत नाही.
छान झालेत का रे?
आणि बघा त्याचं चालू होतं सॉस दे किंवा दही दे असं, कारण ऑलरेडी त्याला सर्दी झालेली आहे, त्यासाठी दही पण नाही दिलेला आणि सॉस पण नाही दिलेला.
खा मग.
सॉस पण एवढं सारखं सारखं खाणं चांगलं नाही आणि दही छान आहे खायला चांगलं असतं, पण कसं सर्दी आहे ऑलरेडी आणि सकाळची वेळ आहे, त्यासाठी मग दही दिलेलं नाही. त्याला म्हटलं टिफिनमध्ये दही देते, आता असाच खा. आणि असा पण छान झालेला होता, गरम गरम मस्त लागतो त्यासाठी.
हा
तर बघा बॉटल भरून घेतलेली आहे आणि छोट्याशा डब्यामध्ये दही दही देते त्याला.
मग कसं लागतंय?
आणि आणि बघा इकडे रोल करून ठेवत आहे टिफिनमध्ये, म्हणजे त्याला खायला सोपं जाईल.
अरे बाबा वेदू दही.
डीप करून फक्त रोल खाता येतात, असं खाता येणार नाही आणि वेळ पण लागतो त्यासाठी. तीन रोल करून देते म्हणजे सफिशियंट होतील त्याला. खाईल की नाही माहीत नाही तेवढे. आणि नंतर बघा घरी बनवलेलं दही आहे, एकदम मस्त क्रीमी सिल्की झालेलं आहे. तर बघा किती छान होतं, बाहेरच्यापेक्षा घरचं चांगलंच असतं कधी पण. तर त्यासाठी घरी बनव बनवत असते मी आता. अगोदर नव्हते बनवत, बाहेरूनच आणत होते. तर बघा टिफिनमध्ये जरा थोडंसं ब बसत नाही आहे रोल, टिफिन छोटा पडत आहे सध्या, कारण जरा जास्त देत आहे जरा आता यावेळेस, म्हणजे यू के जीला जात आहे तसं, पण एवढं खात नाही तो, थोडंफार वापस आणतो. आणि टिफिन पॅक झालेला आहे. नंतर रात्री मटकी भिजवली होती बघा, तर त्याला एकदा छान धुवून घेतलं आणि नंतर ठेवून दिलं, म्हणजे छान मोड येतील. नंतर बघा टाईम झालेला आहे स्कूलचा. नंतर डोकं केस वगैरे विंचरून घेतलेले आहेत मी.
चला घाला.
आणि
पुन्हा खेळवते सायकल,
हा आल्यावर चल, हो आल्यावर खेळ चल.
पुन्हा खेळवते सायकल खाली का
हो ये. हा पप्पा आल्यावर खाली, मला नाही नाही सायकल घेऊन.
तिथेच खेळवतीस?
हम्म.
हा?
हो रे, हो म्हटलं तर.
खरंच का? नंतर आता लय वेळ व्हायला, लय वेळ.
आणि पाणी जरा भरपूर पिया, पाणी प्यायना झाला असतो.
खरं.
You are not drinking enough water. हा
थांब एक मिनिट.
अरे चल रे, नंतर बघ आल्यावर काय करायचंय ते, चल पटकन. हा
एक मला Mummy tape आहे का गं?
we are getting late Vedant. हो रे चल पटकन.
टेबल.
पकड ही बॅग एक मिनिट. I want to close the door. हा
ओके.
आणि नंतर बघा सोडून आले त्याला स्कूलमध्ये आणि अगोदर केस बांधून घेतले, कारण राहिलेला स्वयंपाक करायचा होता त्यासाठी.
आणि चला आता जस्ट वेदांतला सोडून आलेले आहे आणि आता राहिलेला स्वयंपाक बनवून घेते, राहिलेले पराठे, कारण मला पण नाश्ता करायचा आहे आणि कपडे वगैरे धुवायचे बाकी आहेत अजून पण. नऊ वाजलेले आहेत आता, कारण मी पावणे आठला करेक्ट निघालेले होते घरातून आणि दहा मिनिटं पोहोचायला लागतात स्कूलमध्ये. सो आता करेक्ट नऊ वाजलेले आहेत. सो चला मी पटकन आवरून घेते आणि बोलते नंतर.
आणि फायनली पराठे झालेले आहेत बघा तयार. आणि इकडे मी दही आणि पराठे घेऊन आलेले आहे. इकडे हॉलमध्ये जेवावं म्हटलं बसून, चेअर नव्हत्या तिकडे साईडला ठेवलेल्या होत्या, चेअर घेऊन आले. आणि बघा.
आणि चला आता माझा नाश्ता करणं तर चालू आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, कारण माझे बाकीचे पण कामे खूप आहेत आणि बाकीचे सगळे कामं वगैरे शूट करून ॲड जर केले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.